नमस्कार, Recipe Time With Janhavi मध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे sitafal basundi. इथे मी 1 लिटर दुधापासून sitafal basundi तयार करणार आहे. यासाठी 1 लिटर फुल क्रीम दूध म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे. बारीक गॅसवर हे दूध उकळवायला ठेवलेलं आहे. दूध उकळवत असताना आपल्याला अधूनमधून ढवळत राहायचं आहे. बासुंदीसाठी दूध आटवताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. दुधाला उकळी आलेली आहे. दूध उकळल्यावर कढईच्या कडेला जी साय जमा होते ती सुद्धा आपल्याला दुधात मिसळत राहायची आहे. एकीकडे दूध आटत असताना दुसऱ्या गॅसवर मी इन्स्टंट खवा तयार करून घेणार आहे. यासाठी कढईमध्ये त्याच दुधातलं अर्धा कप दूध घेतलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून दूध पावडर घातलेली आहे. आता गॅसची आच मध्यम करून अजिबात न थांबता चमच्याने सतत ढवळत याचा खवा तयार करून घ्यायचा आहे. अगदी 5च मिनिटात आपलं मिश्रण भरपूर दाट झालेलं आहे आणि अजून 2 मिनिटांनंतर म्हणजे टोटल 6 ते 7 मिनिटातच बघता बघता आपला झटपट असा खवा तयार झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलाय आणि हा खवा सगळा मी वाटीमध्ये काढून घेते. पाव वाटी खवा तयार झालेला आहे. आता हा खवा उकळत्या दुधात घालतेय. खवा दुधात घातल्यानंतर मात्र आपल्याला सतत ढवळत हे दूध आटवून घ्यायचं आहे. दुधाची क्वांटिटी निम्मी होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. असा खवा करून दुधामध्ये घातला की दूध आटवण्याचा वेळ पण वाचतो आणि बासुंदीला छान रवाळ मलईदार असं टेक्स्चर येतं. 5 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये मी 1 वाटी साखर घालतेय. एवढ्या प्रमाणात basundi करताना 1 वाटी साखर अगदी बरोबर होते, पण तुम्ही किती गोड खाता, तुम्हाला किती गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साधारण 10 मिनिटांनंतर दूध अर्ध्या क्वांटिटीपर्यंत आटलेलं आहे. आपण 1 लिटर दूध घेतलेलं होतं, त्याचं साधारणपणे अर्धा लिटर आटीव दूध तयार झालेलं आहे. म्हणजेच आपली मुख्य किंवा बेसिक basundi तयार झालेली आहे. आता या इथे गॅस बंद केलाय आणि कढई गॅसवरून खाली उतरवून basundi पूर्णपणे सामान्य तापमानाला म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवलेली आहे.
अर्ध्या तासानंतर basundi पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचरवर आलेली आहे. आपण इन्स्टंट खवा करून जो बासुंदीमध्ये घातला होता त्यामुळे बासुंदीला छान रवाळ, दाणेदार, मलईदार असं रबडीसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता ही basundi मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. आपण sitafal basundi करतोय त्यासाठी मी इथे २ मध्यम आकाराची पूर्ण पिकलेली सिताफळं घेतलेली आहेत. पूर्ण पिकलेलीच सिताफळं इथे वापरायची आहेत आणि sitafal गोड आहे ना हे थोडासा गर खाऊन खात्री करून घ्यायची. आता ही दोन्ही सिताफळं मी हातानेच त्याचे २ भाग करून घेतेय. आपल्याला सीताफळाचा गर आणि बिया वेगळ्या करायच्या आहेत आणि हे थोडंसं किचकट आणि वेळमोडं काम असतं, तर यासाठी इथे मी दोरीने ओढायचा हँड चॉपर आहे तो वापरणार आहे. आजकाल प्रत्येक घरामध्ये हा हँड चॉपर किंवा असा दाबून वापरायचा सुद्धा चॉपर अवेलेबल असतो, तर याच्या साहाय्याने सीताफळाचा गर आणि बिया वेगळं करणं थोडंसं सोपं होतं. माझा चॉपर छोटा आहे त्यामुळे मी एकेका सीताफळाचा गर यामध्ये काढून घेणार आहे. चमच्याने मी सीताफळाचा सगळा गर चॉपरमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये मी 2 छोटे चमचे दूध घालतीये. दूध घातल्यामुळे चॉपर सहज फिरायला मदत होते. 5-6 वेळा हलक्या हाताने चॉपर फिरवून गर आणि बिया मोकळ्या आणि सुटसुटीत करून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं एका बारीक गाळण्यातून गाळून घेते, म्हणजे बिया वर राहतील आणि खाली गुळगुळीत प्युरीच्या कन्सिस्टन्सीचा गर मिळेल. या अशाच पद्धतीने मी दुसऱ्या सीताफळाचा गर आणि बिया सुद्धा वेगळ्या करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हँड चॉपर नसेल तर सीताफळाचा गर बारीक चाळणीवर किंवा गाळणीवर घालून चमच्याने किंवा हाताने रगडून बिया आणि गर सुटा करून घ्यावा लागेल, किंवा हातानेच गर आणि बिया वेगळ्या करून मग गर मिक्सरवर फिरवून घ्या. जर गराचे तुकडे बासुंदीमध्ये आलेले चालणार असतील तर बिया काढून टाकून तसाच्या तसा गर बासुंदीमध्ये घालू शकता. आता हा दोन्ही सीताफळांचा गर मी आपल्या बेसिक बासुंदीमध्ये घालून घेतेय. गर बासुंदीमध्ये घालून झालेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिसळून घेऊया. 5 ते 6 तासांसाठी ही basundi फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवून देऊया.
5-6 तासांनी थंडगार झालेली basundi फ्रीजमधून बाहेर काढलेली आहे. पिस्त्याचे काप आणि चारोळ्या घालून त्याला मी सजवते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सजवू शकता. यामध्ये सीताफळाची चव मला प्रामुख्याने यायला हवी आहे, म्हणून मी यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घातलेली नाहीये, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकता. थंडगार sitafal basundi तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.